Malala युसुफझाईचा जन्म बारा जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी पाकिस्तानातील मिंगोरा येथे झाला. मिंगोरा हे पाकिस्तानातील खैबर पख्तूनख्वा प्रांतातील स्वात खोऱ्यातील सर्वात मोठे शहर आहे. युसुफझाई ही जियाउद्दीन आणि तोरपेकाई युसुफझाई यांना जन्मलेल्या तीन मुलांपैकी पहिली होती. पाकिस्तानमध्ये मुलींचे संगोपन करणे नेहमीच सोपे नसले तरी Malala युसुफझाईच्या वडिलांनी आग्रह धरला की तिला मुलांना मिळणाऱ्या सर्व संधी मिळाव्यात. तिचे वडील एक शिक्षक आणि शिक्षणाचे समर्थक होते, जे त्यांच्या गावात मुलींची शाळा चालवत होते. त्यांच्या प्रभावामुळे युसुफझाईला लहानपणापासूनच ज्ञानाची आवड होती आणि ती बोलू शकण्यापूर्वीच तिच्या वडिलांच्या वर्गात जात असे. ती दहा वर्षाची होईपर्यंत तालिबानी अतिरेक्यांनी स्वात खोऱ्यावर ताबा मिळवण्यास सुरुवात केली आणि तिच्या अनेक आवडत्या गोष्टींवर बंदी घालण्यात आली. मुली आता शाळेत जाऊ शकत नव्हत्या आणि टेलिव्हिजन बाळगणे, संगीत वाजवणे आणि नृत्य करणे या सर्व गोष्टींवर बंदी घालण्यात आली. तालिबानने मुलींच्या शिक्षणाला विशेषतः लक्ष्य केले होते आणि दोन हजार आठच्या अखेरीस त्यांनी चारशेहून अधिक शाळा उद्ध्वस्त केल्या होत्या. अकरा वर्षाच्या वयात युसुफझाईने तालिबानविरुद्ध उभे राहण्याचा निर्णय घेतला. युसुफझाईने दोन हजार नऊच्या सुरुवातीला ब्रिटिश ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशनसाठी अनामिकपणे ब्लॉगिंग सुरू केले. तिने गुल मकाई हे टोपणनाव वापरले आणि तालिबान राजवटीत तिच्या आयुष्याबद्दल आणि तिला शाळेत जाण्याची किती इच्छा होती याबद्दल बोलली. बीबीसीच्या तिच्या पहिल्या डायरीत I am afraid या लेखात तिच्या गावी झालेल्या युद्धाबद्दलच्या तिच्या दुःस्वप्नाचे तपशीलवार वर्णन केले होते. पाकिस्तान आणि तालिबानमधील वाढत्या तणावामुळे युसुफझाई आणि तिच्या कुटुंबाला लवकरच त्यांचे घर सोडावे लागले, तेव्हा तिची दुःस्वप्ने प्रत्यक्षात येऊ लागली. यामुळे युसुफझाई शाळेत जाण्याच्या तिच्या अधिकाराची वकिली करण्यापासून थांबली नाही. पुढील काही वर्षात तिने आणि तिच्या वडिलांनी माध्यमांमध्ये मुलींच्या शिक्षणाच्या वतीने बोलण्यास सुरुवात केली. त्यांनी पाकिस्तानी मुलींना मोफत दर्जेदार शिक्षण मिळावे यासाठी मोहीम राबवली. दोन हजार अकरापर्यंत युसुफझाईला आंतरराष्ट्रीय बाल शांतता पुरस्कारांसाठी नामांकन मिळाले. जरी ती जिंकली नाही तरी त्याच वर्षी तिला पाकिस्तानचा राष्ट्रीय युवा शांतता पुरस्कार मिळाला. युसुफझाई आता घराघरात पोचली होती, यामुळे ती लक्ष्य बनली. नऊ ऑक्टोबर दोन हजार बारा रोजी पंधरा वर्षाची युसुफझाई तिच्या मैत्रिणींसह शाळेतून परतत असताना बसमध्ये होती. तालिबानच्या दोन सदस्यांनी बस थांबवली आणि विचारले, Malala कोण आहे? जेव्हा त्यांनी युसुफझाईला ओळखले तेव्हा त्यांनी तिच्या डोक्यात गोळी झाडली. सुदैवाने तिला पाकिस्तानी लष्करी रुग्णालयात विमानाने नेण्यात आले आणि नंतर इंग्लंडमधील अतिदक्षता विभागात नेण्यात आले. दहा दिवस वैद्यकीयदृष्ट्या कोमात राहिल्यानंतर युसुफझाई इंग्लंडमधील बर्मिंगहॅम येथील रुग्णालयात जागी झाली. तिला मेंदूचे कोणतेही मोठे नुकसान झाले नव्हते, परंतु तिच्या चेहऱ्याच्या डाव्या बाजूला अर्धांगवायू झाला होता आणि तिला अनेक दुरुस्ती शस्त्रक्रिया आणि पुनर्वसन आवश्यक होते. महिन्यांच्या वैद्यकीय उपचारानंतर युसुफझाई आता इंग्लंडमध्ये राहणाऱ्या तिच्या कुटुंबाकडे परत येऊ शकली. मार्च दोन हजार तेरामध्ये युसुफझाई बर्मिंगहॅममध्ये शाळेत जाऊ लागली.
जरी ती आता इंग्लंडमध्ये शाळेत जाऊ शकली असली तरी तिने प्रत्येक मुलगी शाळेत जाईपर्यंत लढत राहण्याचा निर्णय घेतला. तिच्या सोळाव्या वाढदिवशी युसुफजाईने न्यूयॉर्कमधील संयुक्त राष्ट्रांमध्ये भाषण दिले. त्याच वर्षी तिने I Am Malala, the Girl Who Stood Up for Education and Was Shot by the Taliban हे तिचे आत्मचरित्र प्रकाशित केले. तिच्या या कार्यासाठी तिला युरोपियन संसदेने विचार स्वातंत्र्यासाठी सखारोव पुरस्काराने सन्मानित केले. दोन हजार चौदामध्ये युसुफजाई आणि तिच्या वडिलांनी महिला आणि मुलींना आंतरराष्ट्रीय स्तरावर पाठिंबा देण्यासाठी आणि त्यांचे समर्थन करण्यासाठी Malala फंडची स्थापना केली. तिच्या धर्मादाय संस्थेद्वारे ती जॉर्डनमधील सिरियन निर्वासितांना, केनियातील तरुणी विद्यार्थिनींना भेटली आणि नायजेरियात बोको हराम या दहशतवादी गटाविरुद्ध बोलली, ज्याने तरुणींना शाळेत जाण्यापासून रोखण्यासाठी त्यांचे अपहरण केले. डिसेंबर दोन हजार चौदामध्ये युसुफजाईला तिच्या कामासाठी नोबेल शांतता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. वयाच्या सतराव्या वर्षी ती नोबेल पुरस्कार विजेती म्हणून नामांकित होणारी सर्वात तरुण व्यक्ती बनली. तेव्हापासून युसुफजाईने महिला आणि मुलींच्या हक्कांसाठी वकिली करणे सुरू ठेवले आहे. Malala फंड आंतरराष्ट्रीय स्तरावर शिक्षण प्रकल्पांना निधी देऊन, जागतिक नेते आणि स्थानिक वकिलांशी भागीदारी करून आणि तरुणींना सक्षम करण्यासाठी नाविन्यपूर्ण धोरणे राबवून सर्व मुलींसाठी दर्जेदार शिक्षणाचा पुरस्कार करतो. दोन हजार सतरामध्ये तिने ऑक्सफर्ड विद्यापीठात तत्त्वज्ञान, राजकारण आणि अर्थशास्त्राचा अभ्यास करण्यास सुरुवात केली. गरिबी, युद्धे, बालविवाह आणि शाळेत जाण्यापासून लिंगभेदाविरुद्ध लढणाऱ्या मुलींना भेटण्यासाठी तिने ब्राझील ते नायजेरिया ते इराक अशा अनेक देशांमध्ये प्रवास केला. Malala फंडच्या माध्यमातून तिने त्यांच्या कथा जगासमोर मांडण्यासाठी कठोर परिश्रम केले. Malala फंडाच्या कार्यकारी अध्यक्षा आणि सहसंस्थापक म्हणून मलालाने तिची वकिली सुरूच ठेवली आहे. मुलींच्या शिक्षणाची चळवळ जगभरातील सरकारे आणि नेत्यांपर्यंत पोहोचवली आहे. तिला कथाकथनाची आवड आहे आणि ती मुलींचा आवाज आणि मागण्या उंचावत राहते. Malala फंडाबाहेर ती चित्रपट निर्मितीपासून लेखनापर्यंत अनेक वेगवेगळ्या प्रकल्पांमध्ये सहभागी आहे. आज एकशे बावीस दशलक्ष मुली शाळाबाह्य असल्याने अजून बरेच काम करायचे आहे. शिक्षण आणि समानतेच्या तिच्या लढाईत तुम्हीही सामील व्हाल अशी तिला आशा आहे. एकत्रितपणे आपण असे जग निर्माण करू शकतो जिथे सर्व मुली शिकू शकतील आणि त्यांचे भविष्य स्वतः निवडू शकतील.